मी बाबांची मुलगी साक्षी श्रीकांत शिर्के. मला फक्त एकच म्हणायचं आहे की जो हा प्रकार झाला, ज्यावेळेस माझे बाबा पोलीस स्टेशनला गेले तर बाबांशी जे पोलिसांनी वर्तणूक केलं ती पहिली गोष्ट चुकीची केली की वय आणि त्यांचा गुन्हा काय ते सगळं त्यांनी व्यवस्थित लिहून घ्यायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं. पण प्रत्यक्षात त्यांनी काय केलं, बाबांना म्हणजे काही हे न करता बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मग बाहेर आल्यानंतर बाबांनी नातवाशी बोलल्यानंतर नातवाला स्वतः जाऊन तिथे ती कंप्लेंट सगळी लिहावी लागली. माझे बाबा स्वतः जेव्हा कंप्लेंट लिहायला गेले की असा असा प्रकार झालाय, बाहेरचे गुंड येऊन मारताय, तर त्यांनी जे त्यांच्याशी वार्ता चर्चा केली ती एकदम चुकीच्या पद्धतीने केली. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी माझ्या भाच्याकडून सगळं प्रितसर लिहून घेतलं, सगळं केलं, त्यांच्या म्हणजे भाषेमध्ये कृती गुंड काय सगळं केलं. त्यानंतर त्यांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी पंचनामा केला, सगळं रितसर केलं, तेही ठीक आहे. पण दुसऱ्या दिवशी नातवाला त्यांनी माझ्या भाच्याला काय केलं, राहुल सुनील शिंदे याला सरळ आतमध्ये टाकलं, त्यासोबत एका व्यक्तीला अजूनही टाकलं. बाबांना तो धक्का बसला. त्या दिवशी बाबा पूर्ण रात्र एक क्षणभरही झोपले नाही. बाबांना हाच पश्चाताप की आम्ही काही न करता बाहेरची लोक येतात, जोर जबरदस्ती करतात, गुंड करतात, मारतात, हाणतात. आणि याच्या व्यतिरिक्त मी जेव्हा माझं स्वतःचं हे करायला जातो, संरक्षण करायला जातो, तर पोलीस उलट माझ्याच नातवाला अटक करतात. आणि पूर्ण रात्रभर त्यांनी विचार केला. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते गेले की माझ्या नातवाला आज सोडतील या आशेने की आज माझा नातू मला बघायला भेटेल. त्यांना चार तास पाच तास असं बाहेर बसवून ठेवलं की काही म्हणजे गुन्हा नसताना त्यांच्या नातवाला आतमध्ये टाकलं, हाच त्यांच्या मनाला मोठा शॉक बसला.
बाबांच्या नातवाला अटक का केली?
अटक अशी केली की त्या लोकांनी समोरच्या लोकांची पण क्रॉस कंप्लेंट घेतली. बाबांनी हा प्रश्न विचारला की माझ्या नातवाला पोलिसांची चूक आहे, खूप मोठी चूक आहे की सत्य काय असत्य काय हे जाणून घ्या.
यात पोलिसांची काय चूक आहे?
जर बाहेरून दहा वीस पंचवीस पन्नास जे काही लोक येतात आणि आपल्या इथल्या शेतकरी, सामान्य शेतकरी, गरीब कुटुंबावर अत्याचार करतात, त्यावेळेस तो अत्याचार करताना त्यांनी समोरच्या व्यक्तीची क्रॉस कंप्लेंट घेतलीच कशी? कारण पुरावे होते, सर्व व्हिडिओ होते की कुणी कोणावर अत्याचार केलाय. पोलिसांनी प्रत्यक्षात निरीक्षण करायला पाहिजे होतं. समोरच्या पार्टीची तुम्ही क्रॉस कंप्लेंट घेताय, त्या व्यक्तीनी स्वतः तीस पस्तीस गुंड बायका की ज्या नशा करून आलेल्या आहेत, सर्व दारू पिलेले आहेत, कोय कोयते पहारी सगळे हे हत्यारे घेऊन माझ्या कुटुंबातील व्यक्तींना मारतायत, बाकी बाहेरच्या व्यक्ती येऊन माझ्या बाबांच्या शेतात येऊन मारहाण करतात, तर तुम्ही समोरच्या व्यक्तीची क्रॉस कंप्लेंट घेणे ही पहिली मोठी चूक आहे. सगळ्यात मोठी चूक हीच आहे की प्रत्यक्षात तुम्ही जी घटना घडली त्यांची कंप्लेंट घेताय, त्याप्रमाणे तुम्ही समोरच्याची लगेच क्रॉस कंप्लेंट घेताय. क्रॉस कंप्लेंट काय घेताय की ह्याच व्यक्तींनी त्यांना अन्याय केला नाही. माझ्या घरच्यांनी, माझी भावजई मनीषा शिंदे, माझी दुसरी भावजई सुजाता शिंदे, माझा स्वतः भाचा राहुल शिंदे आणि माझी आई यांनी काय केला, प्रतिकार केलाय, गुन्हा नाही केलाय कुठलाही.
आम्ही गुन्ह्याबद्दल त्यांच्याकडे कंप्लेंट केली होती, मग पोलिसांनी हे जाणून घेतलं का? त्यांच्याकडे पूर्ण व्हिडिओ होती की प्रत्यक्षात काय झालं होतं. माझ्या भावजाईला अशा पद्धतीने मारलं गेलं सुजाताला की समोर दिसतंय की तिला चार लेडीज खाली पाडून मारतायत. हा अन्याय पोलिसांनी का नाही बघितला? पोलिसांनी क्रॉस कंप्लेंट घेतली, कुठल्या बेसवर घेतली, मला हा मुद्दाच कळला नाहीये. की सगळा तुम्हाला व्हिडिओ दिसतोय की कुणी कोणाला मारले, हिच्या गळ्यातलं मंगळसूत्र कसं खेचलं गेलंय, माझ्या सुनेला म्हणजे माझ्या भाच्याची बायको जी प्रिया राहुल शिंदे आहे तिला खाली पाडून कसं मारलं गेलं, म्हणजे पूर्ण तुमच्या डोळ्यांना दिसत आहे की कुणी कुणाला मारलंय, कुणी कुणावर अन्याय केलाय.
माझ्या सुनेला पण मारले.
आणि कंप्लेंट द्यायला गेल्यानंतर बाबांशी कुठल्या भाषेत तुम्ही बोलताय, त्यांचं वय काय आहे, ते स्वतः एक नागरिक आहेत, त्या नागरिकांना स्वतःच संरक्षण करण्याची काहीच हे नाहीये का? मग तुम्ही समोरच्या व्यक्तीची क्रॉस कंप्लेंट घेतलीच कशी? आणि क्रॉस कंप्लेंट घेऊन तुम्ही माझ्या भाच्याला अटक केलंच कसं?
कंप्लेंट तर घेणारच ना.
का घेतली? पहिलं तुम्ही हे सगळं जाणून घ्यायचा मुद्दा.
कसं आहे, तपासाचा भाग आहे.
त्यांनी कंप्लेंट केली तर त्यां ठीक आहे, त्यांचा तपासाचा भाग आहे, घेतली, ठीक आहे, तुम्ही घेतली, ठीक आहे, मला मान्य आहे साहेब, तुम्ही क्रॉस कंप्लेंट घेतली, तुम्ही कायद्याने चालतात, बरोबर आहे.
कंप्लेंट करणार तपासाच्या भागामध्ये, तपासामध्ये जर तुमचा दोष नसेल तर तसं होईल ना.
मग माझ्या भाच्याला राहुल सुनील शिंदे यांना दुसऱ्या दिवशी अटक करण्याचं कारण काय? हे कारण मला नाही समजलं.
तसं तसा गुन्हा असेल ना, तसं
गुन्हा असेल म्हणजे आम्ही प्रतिकार केलं आणि आमच्याच भाच्याला अटक केलं, हे योग्य आहे का? माझा भाचा कुठे गेला होता का? माझा भाचा माझ्या जागेत होता.
इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, तिथे दोष आहे नाही आहे पोलीस तपासतील. पण समोरून जर समोरून जर गुन्हा दाखल केला दाखल होणार.
तपासतील, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग बाबा ऐका, ठीक आहे, पोलीस पोलिसांचं काम करत होते, अटकही केली, तोपर्यंत ठीक आहे. जेव्हा बाबा स्वतः दुसऱ्या दिवशी गेले तर तुम्ही प्रामाणिकपणे बाबांशी चर्चा करायला पाहिजे. बाबांना तुम्ही चार चार तास बाहेर बसून ठेवतात, त्यांच्या वयाचा थोडासा अंदाज यायला पाहिजे होता. त्यांची बायको म्हणजे माझी आई जयश्री दगडू शिंदे, तीही वयाची पासष्टी सदुसष्टीला आहे. माझे बाबा स्वतः पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे होते की बाबा तुम्ही इथे सावलीत या, इथे बसा, हा बाबा तुमचं काय म्हणणं आहे काय नाही जाणून घ्यायला होतं. त्यांचं म्हणणं एकच होते की माझ्या नाटकाला नातवाला जेलमध्ये का टाकलं, आणि टाकलंय तर ते माझ्यासमोर आणायला पाहिजे, कारण त्यांना वाटत होतं माझ्या नातवाशी कुठल्या प्रकारचा व्यवहार होतोय आतमध्ये मला माहीत नाहीये, कारण माझ्या नातवाने कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही केला, फक्त प्रतिकार केलाय. आणि माझ्या बाबांना नातू आणि आईला नातू म्हणजे सर्व काही आहे, कारण माझे आई बाबा या नातवासाठी आजपर्यंत जगतायत. कारण खूप कमी वयात माझ्या ह्या राहुल सुनील शिंदेचे बाबा सुनील शिंदे म्हणजे माझा भाऊ ऑफ झाला. त्यानंतर या नातवाला माझ्या आई बाबांनी म्हणतात ना लहानपणापासून मोठा केला हा दिवस बघण्यासाठी की माझा नातू एक दिवस कर्तबदार बनेल, आणि तो कर्तबदार नातू आहे. जे माझ्या बाबांना शेती करता आली नाही, व्यवस्थित नीटनेटकं करता आलं नाही, ते माझ्या भाच्याने आज करून दाखवले. मेहनत करतो, कष्ट करतो. त्याची बायको प्रियंका शिंदे ही सुद्धा तेवढीच मेहनत करते. आणि एवढा चांगला नातू, कर्तबदार नातू, काही कारण नसताना फक्त प्रतिकार केल्या कारणाने त्याला जर तुम्ही जेलमध्ये टाकताय, तुमची कारवाई तुम्ही करताय, तुमच्या नियमाने चालताय, मला सगळं मान्य आहे. पण जेव्हा बाबांना अटॅक आला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की पवार डॉक्टरांनी माऊली हॉस्पिटलमधून की तुम्ही नारंगावला घेऊन जा, त्यावेळेस माझी भावजाई मनीषा शिंदे, माझी भाचसून म्हणजे राहुलची पत्नी प्रिया शिंदे, तसेच माझा भाऊ सुधीर शिंदे हे स्वतः तिथे जाऊन वारंवार विनंती करत होते की तुम्ही फक्त राहुलला बाहेर काढा, बाबांना बघू द्या, बाबांना अटॅक आलेला आहे. जोपर्यंत बाबा नारंगावला गेले फक्त एकच, माझा राहुल कुठे, माझा राहुल कुठे. मनीषाशी बोलल्यानंतर मनीषांनी खोटं बोलली की बाबा राहुल आला आहे घरी, तुम्ही काळजी करू नका, पाणी भरायला गेलं नाही, मला फक्त माझ्या राहुलला एकदा बघू द्या. म्हणजे बाबांना राहुल बघायचा होता. दुसऱ्याही दिवशी पोलिसांनी सोडलं, कारवाई त्यांनी त्यांच्या पद्धतीने केली, पण त्याचा वेळ खूप घालवला की जर एखादी व्यक्तीला अटॅक आला आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, एवढे सगळे विनंती रिक्वेस्ट करतायत, तर वेळेत त्या व्यक्तीला तुम्ही बाहेर का नाही काढलं? माझ्या बाबांसमोर त्यांना काढलं असतं, माझ्या बाबांनी डोळ्यांनी बघितलं असतं, कदाचित त्यांचे प्राण नक्कीच वाचले असते. पण प्राण वाचले नाही, त्याला कारण काय? माझा भाचा राहुल शिंदे हा त्यांच्या डोळ्यासमोर नव्हता. त्यांना पैसा, प्रॉपर्टी या सगळ्यांपेक्षा सगळ्यात महत्वाचा होता तो त्यांचा नातू. नातू म्हणजे त्यांचा आत्मा होता, श्वास होता, जीवन होता. आणि माझी आई जयश्री शिंदे हिचंही तेच की नातू म्हणजे सर्व काही होतं. जर माझ्या बाबांना नातू दिसावं, माझे बाबा आज जिवंत दिसले असते. का पोलिसांनी त्यावेळेस याचा विचार केला नाही माणुसकी म्हणून? तुम्ही कायद्याने चालताय, कायद्यात माणुसकी नाही का? एखाद्या व्यक्तीचे प्राण जात असतील, माझी भावजय वारंवार सांगत होती की माझ्या मुलाला एकदा तरी सोडा, माझ्या बाबांना बघू द्या. माझा भाऊ प्रयत्न करत होता, मी माझ्या भावाशी कॉन्टॅक्ट मध्ये होते, भावाला सांगत होते एकदा तरी माझ्या भाचा राहुल शिंदेला घेऊन जा बाबाकडे, बाबांनी पाहिल्यावर त्यांच्या जीवात जीव येईल. अटॅक येणं हे सगळं कारणीभूत काय झालं? नातू जेलमध्ये गेला कारण नसताना, समोरून त्याच्यावर अतिक्रमण केले, हल्ला केले, त्यांनी संरक्षणासाठी जे काही केले ते मी स्वतः पण बघितलेलं आहे. संरक्षणासाठी केलेलं गुन्हा नाही. आणि तुम्ही हे म्हणताय की कायद्याने करत होते, क्रॉस कंप्लेंट घेतली, ठीक आहे, मला सगळं अग्री ह्या गोष्टी, मी कुठल्याही करत नाही. पण माणुसकी म्हणून पोलिसांनी त्यावेळेस माझ्या भाच्याला वेळेत सोडलं असतं तर आज माझे बाबा माझ्या समोर असते. आणि मी शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे आणि जिवंत आहे तोपर्यंत मी ही गोष्ट कधीच विसरू शकत नाही, कधीच नाही. आणि यापुढे माझ्या बाबांबाबतीत जे झालं इतर कुणाशी असं होऊ नये. पोलिसांनी ह्या गोष्टीची जबाबदारी थोडासा विचार करावा की एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल, आपल्याकडे वारंवार विनंती होत असेल की एखाद्या व्यक्तीला सोडा, आणि माझ्या बाबांचा जीव, आत्मा, हृदय म्हणजे फक्त राहुल होता का? माझ्या बाबांचा एकुलता एक आधार तो नातू आहे. माझ्या बाबांना चार मुली आहेत, पण आम्ही चारही विवाहित असून चारही आपल्या आपल्या सासरी आहोत. आमचं त्यांच्याशी प्रेम जिव्हाळा थोडा आहे, पण नातू म्हणजे सर्वस्व होतं त्यांचं. आजीचाही तोच प्रकार आहे, नातू म्हणजे सर्वस्व होतं. मला फक्त एकच सांगायचं की माझ्या बाबतीत जे झालं ते इतर कुणाशी परत कधी होऊ नये, कारण जे माझे बाबा गेले त्यांना तर मी परत कधी आणू शकत नाही. पण माझ्या मनात जे पोलिसांविषयीचा म्हणजे जो आदर सन्मान मान होता तो मान सन्मान आदर नाही. फक्त एकच की पोलिसांनी जर त्यावेळेस माझ्या राहुलला अटक केली नसती किंवा केली त्यानंतरही वेळेत सोडलं असतं तर माझे बाबा आज जिवंत असते, माझ्या समोर असते. कारण बाबांची कंडिशन एवढी चांगली होती का ते स्वतः जाऊन शेतात पाणी भरायचे, आई बाबा स्वतः मेहनत करायचे, सगळं मदत करायचे.
ताई, तुमचा मुद्दा तुमचा तुमचा मुद्दा लक्षात आला. विषय अतिशय भावनिक आहे.
नाही, माझ्याशी जे घडलं ते परत कोणाशी घडलं नाही पाहिजे.
पोलिसांनी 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 जे अटक केली, कोर्टाची ऑर्डर असेल, कोर्टाच्या ऑर्डरनी सोडलं असेल. आता तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे तुमच्याशी बोललेत, ते असं म्हणालेत ह्या प्रकरणामध्ये जर पोलीस दोषी असते तर पोलिसांवर देखील कारवाई होईल. तुम्ही काळजी करू नका, जे काय असेल ते नियमात होईल.
दादांना माझ्याकडून परत परत ही विनंती आहे की जे माझ्या बाबतीत घडलं त्याची पूर्णपणे खोलात जाऊन तपासणी करावी, जो गुन्हेगार आहे त्याला त्याच्यावर कारवाई व्हावी आणि यानंतरही माणुसकी म्हणून पहिला विचार केला जावा. माझ्या बाबांसारखे इतरही बाबा, माझ्यासारख्या इतरही मुली शेतकरी धर्मामध्ये होतील अशी प्रकरण होऊ शकतात. जर या प्रकरण ध्यानात घ्याल तर एकच लक्षात घ्या की कायद्या कायद्याच्या पद्धतीने विचार करतो, पण माणुसकी म्हणून कुठेतरी विचार केला. माझ्या बाबांचा जीव गेला त्याला कारणीभूत काय दुर्दैवी आहे ते त्याचा सगळ्याचा तपास काढा आणि मला न्याय मिळवून द्या. न्याय म्हणजे काय की फक्त तपास व्यवस्थित करा सगळा, की कुठल्या काय.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे या प्रकरणात नक्की लक्ष घालतील. जे नियमात असेल, ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्याला नक्की सपोर्ट करतील.
बस माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे, खूप मनापासून विनंती आहे दादांना की याचा पूर्णपणे सविस्तरपणे विचार करा आणि योग्य ती कारवाई करा.
तुम्ही तब्येत तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
दादा मला न्याय मिळवून द्या बस.